सकाळचे वाजले आहेत सहा. तर सकाळपासून सर्व कामं करावी लागतात. तर सकाळी मी झाडून काढलं, म्हणजे झाडे भरपूर असल्यामुळे दारात पाला भरपूर पडतो, म्हणून मी सकाळी लवकर उठून पाला झाडते. तर झाडून काढलं की खूप छान वाटतं. साईडला झाडं आहेत आणि त्या झाडांचा पाला भरपूर पडतो. तर झाडून काढलं की आठ नऊ वाजेपर्यंत अजून जसंच्या तसा पाला पडतो. जानेवारी फेब्रुवारीमध्ये हा पाला भरपूर पडतो. तर मी दररोज असा पाला झाडून काढते. तर चला म्हटलं शेअर करावं आज तुम्हाला की कसा झाडं असलं की शेतामध्ये रानात राहिलं की कसं पाला पाचोळा झाडावा लागतो ते तुम्हाला दाखवलं. तिकडे वांग्याचं झाड आहे, तर असा मी ढीग घातलेला आहे. मुलांची शाळेला जायची वेळ झाली आहे आणि विश्वराजने कणसं भाजण्यासाठी आणले आहेत. मकाला कणसं आली आहेत, तर ती कणसं भाजून खायची जाता जाता खूप छान लागतात. तर त्यांनी ती कणसं आणली आणि भाजून खाल्ली. नंतर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचं रात्रीची लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो आणि लाईटच नसते. तर मी रात्रीच्या अंधारामध्येच बॅटरी लावून असा जुगाड लावून मी मस्त स्वयंपाक बनवला. तर त्याच्यावरतीच भाकरी बनवल्या चुलीवरती. आणि सारखी सारखी मध्ये मध्ये लाईट जाते, दोन दोन मिनटाला लाईट जाते, म्हणून मी बॅटरी लावू लावूनच चुलीवरती स्वयंपाक केला भाकरी. आणि गॅसवरती मी भाज्या बनवल्या. तर भाज्या बनवलेला पण व्हिडिओ पुढे आहे, तोही नक्की बघा. तर बघा पुढे व्हिडिओमध्ये मी चुलीवरती स्वयंपाक आणि भाकरी कशा बनवल्या आणि लाईट नसताना चुलीवरती भाकरी केल्या. चुलीवर भाकरी खूप छान लागतात, सर्वांना चुलीवरची भाकरी आवडते आणि खरंच खूप छान असते चुलीवरची भाकरी. तर मी मस्त हवेशीर बाहेर मैदानात बसून चूल मांडली आहे, तर तिथेच मी चुलीवरती भाकरी केल्या. आणि डोक्यामध्ये बॅटरी लावली आहे, तर बॅटरीला इकडं पकडा तिकडं पकडा ठेवा असं काहीच नाही, जिकडं बघल तिकडं आपल्याला प्रकाश दिसतो. म्हणून मी शेतामध्ये जी बॅटरी वापरतात ना तीच बॅटरी मी स्वयंपाक करताना पण वापरली. तर आपल्याला जिकडं पाहिजे तिकडं आपण जिकडे बघेल तिकडे आपल्याला दिसते आणि खूप छान वाटलं. कारण हातामध्ये बॅटरी घ्यायची आणि दुसऱ्याला कुणाला तरी उभं करायचं, त्यापेक्षा आपण स्वतःच सगळी स्वतःच्या स्वतः कामं केल्यावर खूप छान वाटतं. आणि पटकन माझ्या भाकरी झाल्या.
तर शेतामध्ये असंच असतं, लाईट असते किंवा नसते. आता लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी असंच बनवते भाकरी. तर खूप अंधार आहे साईडला आणि मोकळं पूर्ण पटांगण असल्यामुळे काही भीती वाटत नाही. तर तिथे बसून मी भाकरी बनवल्या. शेतामध्ये मका लावली आहे, तर त्या मकेला पाणी द्यायला पाणी सुरू आहे आणि तर पाणी सुरू असून पण काही उपयोग नाही, लाईट सारखी जाते आणि मोटर बंद होते. मोटर बंद झाली की पाणी बंद पडतं आणि शेताला पाणीच काही जात नाही. तर मका सुकून चालली आहे शेतामधली. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असंच होतं, सर्वांचं भरणी आलेली असतात, सर्वांना शेताला पाणी द्यायचं असतं आणि सगळेच मोटर चालू करतात आणि मग पूर्णच लाईट बंद पडते, असं होतं शेतात. तर सर्वांनाच गरज असते शेतीला पाणी द्यायची. व्होल्टेज कमी पडतं आणि लाईट बंद पडते, मग घरातली पण आणि मोटरची पण लाईट बंद पडते, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप अडचणी येतात. रात्रीचं अंधारचं जाऊन दारं धरायची, अंधारचं यायचं जायचं, खूप ताण होतो. जर रात्रीची लाईट असेल तर रात्री दारे धरावं लागतात. मग घरामध्ये पण पाणी सुरू होतं, तर तिकडे बॅरलमध्ये पण पाणी चालू ठेवलं आहे. स्वयंपाक बनवत बनवत मी छोट्या पाईपने पाठीमागं जे बॅरल ठेवले आहेत माझ्या ते भरत आहे आणि समोर पुदिना लावला आहे, तर त्या पुदिन्याला पण मी पाणी घातलं. तर मला झाडे लावायला आणि पाणी घालायला खूप आवडतं, म्हणून मी घालते पाणी सर्वांना. आणि माझ्या जवळजवळ भाकरी होत आल्या आहेत, पाच सात भाकरी मी बनवल्या आणि चुलीवरच्या भाकरी कडक कडक अशा मस्त झाल्या होत्या. तुम्हाला काय अंधारामध्ये क्लिअर असं काही दिसणार नाही, पण मी नंतर तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला आवडेल आणि मी असेच व्हिडिओ छान छान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. हा चॅनल माझा ब्लॉग चॅनल आहे, तर ह्याच्यावरती मी माझं फॅमिली ब्लॉग, घरातली कामं किंवा माझ्या कला कौशल्य हे सगळं मी शेअर करत असते. चुलीवरचा स्वयंपाक, गॅसवरचा स्वयंपाक, शेतामधलं हे मी असं सगळं तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आवडलं असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ नवीन नवीन बघत जावा, म्हणजे छान वाटतं. आणि नंतर मी गॅसवरती भाज्या बनवल्या आहेत. इकडे सोयाबीनची भाजी बनवली आहे आणि वांग्याची पण भाजी बनवली आहे. सुक्कं वांगं आणि सोयाबीन रस्सा सोयाबीन बनवलं आहे. तर त्याच्यामध्ये मी मिक्स केलं, सगळा मसाला मिक्स केला आणि नंतर मग कटाची फोडणी दिली, कारण शिजून शिजून कट राहत नाही म्हणून मी कटाची फोडणी दिली. आणि त्यानंतर मग संध्याकाळचं नऊ साडेनऊ वाजले आहेत, तर त्यावेळेस विश्वराजला काहीतरी प्रकल्प शाळेत करून द्यायचा होता कारण भाऊचा. त्याला मी थोडीशी मदत करू लागले, तर तो स्वतःच हाताने सगळं कट करून कागद सगळे कापून सगळ्या घरातनं कचरा केला आहे. तर तो तिथेच बसून चांदणी आणि त्याच्यावरती फुलं आणि खाली चांदण्या, चंद्र आणि त्याच्या खाली चांदण्या असं त्यानं बनवलं आहे. खूप छान झालं, पण खूप वेळ झाला. फुलं मी बनवून दिली होती आणि त्याच्यावर थर्माकोल चिटकवून मी फुलं छान अशी तयार करून दिली आणि चांदण्या त्याने स्वतःनेच बनवल्या आणि चंद्र त्यानेच काढला आणि त्याला काळा रंग दिला. यूट्यूबवरतीच बघून काढलं वाटतं त्याने आणि ती डिझाईन आम्ही दोघांनी मिळून केली. तर त्याला पण खूप आवड आहे आणि मला पण खूप आवड आहे. मी पण असंच कलाकौशल्य करते, पण मला कधी कधी वेळ नसतो म्हणून मी करत नाही. तर मेहंदी डिझाईन असं सर्व मी करते. आणि तो चिटकावत आहे, अजून त्याचं काहीतरी पडलं होतं म्हणून तो चिटकावत आहे. तर त्याचं कार्यानुभवचं पूर्ण झालं आहे. तर एकाच दिवसात सरांनी त्याला मागितलं होतं, एकाच दिवसात पूर्ण करून आणायला सांगितलं होतं, तर आम्ही पूर्ण केलं. नंतर पूर्ण झाल्यानंतर विश्वराज सगळं आवरावर करत आहे. तर बघा, एका वस्तूसाठी एवढा ढीगभर पसारा आणि कागद कात्री सगळं सामान गोळा केलं आहे. तर आता काढायला किती वेळ लागतो बघा. रंगपेटी, पेन सगळं टाकलं आहे, कचरा केला आहे सगळा. तर एक वस्तू बनवायला त्यांनी एवढं मोठं कागद बिगद कापून टाकलं आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही दोघंजण करत बसलो होतो, तर आमचं काम पूर्ण झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी मला मग दुपारची कामं असतात आणि ती म्हणजे मका मका राहिली होती आणि ती गोळा करून आणली होती कणसं आणि ती सोलायचीच राहिली होती. तर ती दोन तीन पाट्या मी सोलून काढली, हाताने सोलली तर पूर्ण वाळली असल्यामुळे खूप छान सोलली जाते आणि मस्त वाटतं सोलताना. आणि मोठी मोठी मका आहे तर सोलायची आणि व्यवस्थित नीट करून ठेवून द्यायची. ज्यांना मकाची भाकरी आवडती ते भाकरी पण खातात.
तर भाकरीसाठी आपण हे करून ठेवायचं, म्हणजे कधीतरी भाकरी आणि मिरचीचा ठेचा असं खूप छान लागतं. दुधासोबत मक्याची भाकरी खूप छान लागते. तर आमच्यात सर्वजण दुधासोबत मक्याची भाकरी खातात, म्हणून मी मका निवडून दळून आणणार आहे. तर पूर्ण पाटी भरली आहे, बघू शकता तुम्ही. मकाची भाकरी चुलीवरची तर खूप छान लागते. कडक बनवली की मकाची भाकरी, बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी, सर्वच भाकरी चुलीवर खूप छान लागतात. खूप छान चव येते चुलीवर. गॅसवर अजिबात चव लागत नाही भाकरीची, त्यामुळे सर्वजण चुलीवरचीच आवडीने खातात. आणि भाजीसुद्धा कोणतीही चुलीवर केली की खूप छान चव येते त्या भाजीला. म्हणून मी जास्तीत जास्त प्रयत्न करते चुलीवर स्वयंपाक बनवायचा. चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.